ठाणे महानगरपालिका व जनकवी पी. सावळाराम कला समिती ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने देण्यात येणारा जनकवी पी. सावळाराम स्मृती पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते उदय सबनीस यांना, तर गंगा जमुना पुरस्कार अभिनेत्री लीना भागवत यांना जाहीर झाला आहे. रविवार तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेचार वाजता डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह ठाणे येथे पुरस्कार वितरण सोहळा आणि पी. सावळाराम यांच्या गीतांवर आधारित कार्यक्रम होणार आहे. या पुरस्कार सोहळ्यास रसिकांना विनामूल्य प्रवेश असून रसिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं, असं आवाहन ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी केलं आहे. ठाणे महानगरपालिका व जनकवी पी. सावळाराम कला समिती ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने संगीत, अभिनय, शिक्षण, साहित्य अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावणाऱ्या कलावंतांना पुरस्काराने सन्मानित केलं जाणार आहे. तसंच नवोदित कलावंतांना प्रोत्साहन मिळावं यासाठी उदयोन्मुख कलावंत हा पुरस्कार देखील यावेळेस दिला जाणार आहे. तर या कार्यक्रमात जनकवी पी. सावळाराम यांचे कुटुंबीय उपस्थित राहणार आहे. तसंच रसिकांसाठी जनकवी पी. सावळाराम यांच्या गाण्यांचा सावध हरिणी सावध ग हा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला आहे. तसंच रसिकांसाठी जनकवी पी. सावळाराम यांच्या गाण्यांचा सावध हरिणी सावध ग हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्यास येणाऱ्या रसिकांसाठी रविवारी तेवीस फेब्रुवारी रोजी दुपारी साडेतीन वाजता राम गणेश गडकरी रंगायतन ते डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह, तसंच रात्री आठ वाजता डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह ते राम गणेश गडकरी रंगायतन या प्रवासासाठी ठाणे महानगरपालिका परिवहन सेवेमार्फत सशुल्क बस व्यवस्था उपलब्ध करण्यात येणार आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.